रे? आशिया खंडात किती राज आशिया खंडात किती देश आहे? किती देश आहेत आशिया खंडात? अठ्ठेचाळीस. आपण कोणत्या देशात राहतो? भारत देशात किती राज्य आहेत? भारत देशात किती राज्य आहेत? आपण कोणत्या राज्यात राहतो? महाराष्ट्र राज्यात किती जिल्हे आहेत? आपण कोणत्या जिल्ह्यात राहतो? भंडारा जिल्ह्यात किती तालुके आहेत? आपण कोणत्या तालुक्यात राहतो? पवनी तालुक्यात किती गाव आहेत? एकशे. आपण कोणत्या गावात राहतो? वलनी गावचे सरपंच. आपल्या वलनी गावची लोकसंख्या किती आहे? वलनी गावची लोकसंख्या किती आहे? आपल्या गावचे सरपंच, वलनी गावचे सरपंच, उपसरपंच, श- सरपंच कोण आहेत? श्री उपसरपंच. उपसरपंच कोण आहे? आणि आपल्या गावचे ग्रामसेवक आणि आपल्या वलनी गावाचे कोण अं, पोलीस पाटील? सौ शशकन्याताई. आपल्या वलनी गावाच्या ग्रामपंचायतीमध्ये सदस्य संख्या किती आहे? सदस्य संख्या किती आहे ग्रामपंचायतमध्ये? आणि सर्वात मोठा खंड कोणता आहे? सर्वात लहान खंड?